हॅलो आणि नमस्कार सर्वांना. Exam Sakhi या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचं मनापासून स्वागत आहे. या चॅनलवर मी TET आणि CTET परीक्षांसाठी उपयुक्त माहिती, प्रश्न उत्तरं आणि टिप्स देणार आहे. ज्या लोकांना पुस्तक घेऊन बसणं अवघड आहे किंवा जास्त वेळ त्यांना मिळत नाही, विद्यार्थी असतील, गृहिणी, नोकरदार मंडळी, जे जॉब सांभाळून घर आणि परिवार सांभाळून तयारी करतायत, त्यांना अभ्यासाला जास्त वेळ देता येत नाही, अशांसाठी मी हे व्हिडिओज बनवते, जेणेकरून त्यांना ॲटलिस्ट चालता बोलता व्हिडिओ ऐकून तयारी करता येईल. हा पहिला व्हिडिओ आहे, त्यामुळे तुमचे विचार, सूचना किंवा जो काही फीडबॅक असेल तो तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता किंवा माझा ईमेल ID मी इथे दिलेला आहे, examsakhi@gmail.com, त्यावर तुम्ही मेल पाठवू शकता. तर आज आपण सुरुवात करणार आहोत विज्ञान विषयाच्या काही महत्त्वाच्या प्रश्नांपासून आणि याच्या पुढील व्हिडिओज जे असतील ते इतर विषयांवर येतील. जर तुम्हाला एखाद्या स्पेसिफिक टॉपिकवरचे प्रश्न किंवा एखाद्या स्पेसिफिक टॉपिकवरचे नोट्स हवे असतील तर आपण कमेंट्स करू शकता, त्यानुसार मी पुढचे व्हिडिओज बनवत राहील. सुरुवात करूया बायोलॉजीच्या प्रश्नांपासून. आजच्या व्हिडिओमध्ये मी 25 प्रश्न घेणार आहे बायोलॉजी विषयाचे. प्रश्न पहिला, मानवी शरीरात रक्त शुद्ध करणारे मुख्य अवयव कोणते आहे? Which organ is mainly responsible for purifying blood in the human body? Options आहेत हृदय, फुफ्फुस, यकृत आणि मूत्रपिंड, ज्यालाच किडनी असं म्हणतो. तर याचं अचूक उत्तर आहे किडनी. किडनी ब्लड फिल्टर करते आणि त्याच्यातले जे वेस्ट प्रोडक्ट असतील, अनावश्यक द्रव्य असतील ते बाहेर काढले जातात युरिनच्या थ्रू. नंतर प्रश्न दुसरा, प्रकाश संश्लेषणात प्रमुख वायू कोणता वापरला जातो? त्याचं अचूक उत्तर आहे कार्बन डायऑक्साईड. तर पानांमध्ये क्लोरोफिल असते. क्लोरोफिलला मराठीतून हरित लवके असे म्हणतात. क्लोरोफिल, कार्बन डायऑक्साईड हा वायू आणि पाणी ह्याच्यापासून ग्लुकोज तयार केलं जातं आणि ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये ऑक्सिजन हे बाय प्रोडक्ट म्हणून रिलीज होत असतं. प्रश्न तिसरा, मानवी हृदय किती कक्षांचे असते? मानवी हृदयात किती कप्पे असतात? तर याचं उत्तर आहे 4. हृदयामध्ये 2 एट्रियम असतात वरच्या बाजूला आणि 2 व्हेंट्रिकल्स असतात खालच्या बाजूला. वरच्या 2 एट्रियममध्ये एक उजव्या बाजूला असतं, एक डाव्या बाजूला, त्याला राईट एट्रियम आणि लेफ्ट एट्रियम असं म्हटलं जातं. आणि 2 व्हेंट्रिकल्स, एक राईट व्हेंट्रिकल आणि दुसरं असतं लेफ्ट व्हेंट्रिकल. त्यानंतर प्रश्न चौथा आहे, पानांमध्ये प्रकाश संश्लेषणास मुख्य भूमिका, पानांमधील प्रकाश संश्लेषणात मुख्य भूमिका कोणत्या भागाची असते? तर दिलेल्या ऑप्शन्सपैकी आपण बघू शकतो स्टोमॅटा, क्लोरोफिल, रूट्स आणि फ्लोएम. ह्यापैकी अचूक उत्तर आहे क्लोरोफिल.
क्लोरोफिल ग्रीन पिगमेंट आहे, तो लाईट ॲब्सॉर्ब करतो आणि ह्या लाईट ॲब्सॉर्ब करून जी एनर्जी मिळते त्या एनर्जीपासून फोटोसिंथेसिस ही प्रोसेस होत असते. प्रश्न पाचवा, अँटीबायोटिक प्रतिकारक म्हणजेच अँटीबायोटिक रेझिस्टन्स वाढण्याचे प्रमुख कारण काय आहे? तर ऑप्शन्स आहेत योग्य डोसमध्ये औषध देणे, अनावश्यक व वारंवार अँटीबायोटिकचा वापर करणे, फक्त OTC औषधे वापरणे, व्हायरस संसर्गात अँटीबायोटिक दिल्यावर फायदा होतो. तर याचं अचूक उत्तर आहे अनावश्यक व वारंवार अँटीबायोटिकचा वापर. जर आपण वारंवार अँटीबायोटिक वापरत गेलो तर त्या जीवाणूंमध्ये काही जनुकीय बदल होतात आणि हे बदल त्यांना त्या औषधांपासून संरक्षण देतात आणि सारखं सारखं ते वापर केल्यामुळे हे जीवाणू अँटीबायोटिक रेझिस्टंट बनतात. तर हे बघा, ऑप्शन नंबर सीमध्ये लिहिलं आहे फक्त OTC औषधे वापरणे. OTC म्हणजे काय? तर OTC म्हणजे ओव्हर the counter medicines, जी डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शनशिवाय आपल्याला दुकानातून किंवा मेडिकलमधून खरेदी करता येतात. जसं पॅरासिटामोल आहे, सर्दी तापाची गोळी आहे, एखादं अँटासिड असतं ते. प्रश्न सहावा, मानवी श्वसन संस्थेतील मुख्य श्वसन मार्ग कोणते? तर याचं अचूक उत्तर आहे नाक, श्वासनलिका आणि श्वासनलिकांच्या शाखा, नोज, ट्रकिया अँड ब्रॉन्काय. तर ऑक्सिजन किंवा वायू प्रथम नाकाद्वारे शरीरात प्रवेश करतो, त्यानंतर ट्रकिया, श्वासनलिका हिच्या शाखांद्वारे तो आपल्या लंग्सपर्यंत पोहोचत असतो आणि ह्या वायूची देवाणघेवाण जी असते ती अल्व्हिओलायमध्ये होत असते. प्रश्न सातवा, DNAचे पूर्ण रूप काय आहे? तर हे आहे deoxyribonucleic acid. DNA deoxyribonucleic acid आणि RNA असतो रायबोन्यूक्लिक ॲसिड. DNAबद्दल थोडक्यात माहिती, ह्याची PDF तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मिळून जाणार. डिस्क्रिप्शनमध्ये मी टेलिग्राम चॅनलचे लिंक टाकून देते. फुल फॉर्म आहे डिऑक्सिरायबोन्यूक्लिक ॲसिड. याचं स्ट्रक्चर असतं डबल हेलिकल. यानंतर ह्यात डिऑक्सिरायबोज शुगर असते. नंतर नायट्रोजनस बेसिस असतात 4, ॲडेनिन, थायमिन, ग्वानिन, सायटोसिन. त्यानंतर बेस पेरिंग असते, ए नेहमी टी सोबत जोडला जातो, जी नेहमी सी सोबत जोडला जातो. AT आणि GC ही बेस पेरिंग असते. त्यानंतर ह्याच्यात लोकेशन असते न्यूक्लियसमध्ये, मायटोकॉन्ड्रियामध्ये किंवा क्लोरोप्लास्टमध्ये सुद्धा आपल्याला DNA मिळू शकतो. DNAचं मुख्य काम आहे स्टोरिंग जेनेटिक इन्फॉर्मेशन, जी हेरिडिटरी इन्फॉर्मेशन आहे किंवा अनुवांशिक माहिती आपण त्याला म्हणतो. एका जनरेशनपासून पुढच्या जनरेशनपर्यंत, एका पॅरेंटपासून तर त्याच्या मुलाबाळांमध्ये ही जनुकीय माहिती DNA पुरवतो. त्यानंतर प्रोटीन सिंथेसिसमध्ये सुद्धा DNAचं कार्य आहे आणि रिप्रोडक्शनमध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका आहे. प्रश्न आठवा, प्रजननाच्या दोन प्रमुख पद्धती कोणत्या? तर आपल्याला ऑप्शन्स बघूनसुद्धा कळू शकतं की दहन आणि शोषण, संवहन, परिसरण ह्या प्रजननाच्या पद्धती नाहीत. प्रजननाच्या दोन पद्धती आहेत, सेक्शुअल अँड असेक्शुअल, लैंगिक प्रजनन आणि अलैंगिक प्रजनन. तर प्रजनन म्हणजे नवीन व्यक्ती निर्माण करण्याची प्रक्रिया. असेक्शुअल रिप्रोडक्शन म्हणजेच अलैंगिक प्रजनन, याच्यामध्ये एका पालकापासून प्रजनन होत असते. जसे बटाट्याचा कोंब येतो आणि त्यापासून आपल्याला नवीन रोपटं मिळू शकतं किंवा कापलेलं मूळ असेल, कापलेलं खोड असेल, आपण फांदी कट करून आणतो, त्यापासून जे प्रजनन होत असतं त्याला म्हटलं जातं अलैंगिक. आणि नंतर आहे दुसरं लैंगिक किंवा सेक्शुअल रिप्रोडक्शन, ज्याला म्हणतो की ज्यात दोन पालक इन्व्हॉल्व असतात आणि दोघांचे जीन्स एकत्र होऊन प्रजनन होत असतं. उदाहरणार्थ मानव आणि फुलझाडे किंवा बियांपासून जी झाडं आपण लावतो ती. याचं महत्त्व काय आहे तर कंटिन्युटी ऑफ स्पेसिस म्हणजे वंशवाढ होते, जीवन लाईफ सायकल आहेत त्या कंटिन्युअस राहतात. प्रश्न नववा, कोणता जीवाणू प्रजननासाठी बीजाणू बनवतो? तर बीजाणू म्हणजेच स्पोर्स. याचं उत्तर आहे बॅक्टेरिया. बॅक्टेरियाच्या काही जाती ज्या आहेत त्या स्पोर्स बनवतात, फॉर एक्झाम्पल बॅसिलस. तर स्पोर्स बनवून जी त्यांना अनुकूल परिस्थिती नसेल किंवा प्रतिकूल परिस्थिती असेल तशा परिस्थितीमध्ये त्यांना सर्वाईव्ह करता येतं स्पोर्सच्या मदतीने. प्रश्न दहावा, मानवाच्या पचनात अन्न पचवणाऱ्या रसायनांचे मुख्य उत्पादन कुठे होते? Where are the main digestive chemicals produced in human digestion? याचा आन्सर आहे स्टमक, गॅस्ट्रिक ज्युसेस जे आपल्या पोटात तयार होतात आणि पोटामध्ये ॲसिड आणि पाचक रसायने या अन्नाचे विघटन करतात आणि छोट्या छोट्या पार्ट्समध्ये त्याला ब्रेकडाऊन करतात. प्रश्न 11वा, एखाद्या विषारी वनस्पतीपासून सुरक्षित राहण्यासाठी सर्वात महत्त्वाचे काय? तर पर्याय बघूया. प्रत्येक वनस्पती खाणे, ओळख करून घेणे व टाळणे, दुर्लक्ष करणे आणि गळलेल्या पानांचे सेवन करणे. तर अचूक उत्तर आहे ओळख करून घेणे व टाळणे, कारण प्रत्येक वनस्पती आपण खाल्लं तर आपल्याला बऱ्याचदा फूड पॉयझनिंग होण्याची शक्यता असू शकते. दुर्लक्ष करणे म्हणजेच की कुठलीही वनस्पती न खाणे आणि गळलेल्या पानांचे सेवन करणे. करेक्ट उत्तर आहे आपलं ओळख करून घेणे व टाळणे, की विषारी वनस्पती कुठल्या आहेत त्यांना ओळखणे आणि त्यांना टाळणे. 12वा प्रश्न, अन्न साखळीतील उत्पादक कोण असतो? तर अन्न साखळीतील उत्पादक प्रोड्युसर्स नेहमी प्लांट्स असतात, कारण प्लांट्स फक्त असे आहेत की जे प्रोड्यूस करू शकतात, जे स्वयंपोषी आहेत, ऑटोट्रॉप्स आहेत, व इतर सर्व परपोषी आहेत. म्हणजे ॲनिमल्स आणि कन्झ्युमर्स, जितके पण प्राणी आहेत सर्वच सर्व प्राणी हे कन्झ्युमर्स आहेत, प्रोड्युसर्स नाहीत. फूड चेन बघा. फूड चेन म्हणजे अन्न साखळी. एक जीव दुसऱ्या जीवावर अवलंबून राहून अन्न घेण्याची रचना म्हणजेच फूड चेन. याचे तीन मुख्य घटक असतात, प्रोड्युसर्स, कन्झ्युमर्स आणि डिकम्पोजर्स. प्रोड्युसर्स सूर्यप्रकाशाचा वापर करून स्वतःचे अन्न तयार करतात, जसे की गवत, झाडे आणि अल्गी. कन्झ्युमर्स जे आहेत ते ग्राहक आहेत, जे प्रोड्युसर्सवर डिपेंडंट आहेत 100%. त्यानंतर कन्झ्युमर्समध्ये तीन प्रकार आहेत, एक प्रायमरी कन्झ्युमर्स, सेकंडरी कन्झ्युमर आणि टर्शरी कन्झ्युमर्स. टर्शरी म्हणजे तिसरा. प्रायमरी कन्झ्युमर्स जे आहेत तो पहिला स्तर आहे आणि ते डायरेक्टली 100% प्लांट्सवर डिपेंड असतात, म्हणून त्यांना आपण शाकाहारी म्हणतो, जसं की गाय आणि ससा. सेकंडरी कन्झ्युमर्स मांसाहारी प्राणी आणि टर्शरी कन्झ्युमर्स आणखी त्यावर सर्वाईव्ह करणारे. तिसरे आहे डिकम्पोजर्स. डिकम्पोजर्स म्हणजे पदार्थ नष्ट करणारे. डिकम्पोजर्समध्ये बुरशी, जीवाणू आणि किडे, कीटक हे येतात. प्रश्न 13वा, माणसाच्या मेंदूचा भाग जो स्मृती व विचारांशी संबंधित आहे तो कुठला? तर याचं अचूक उत्तर आहे cerebrum. The part of human brain related to memory. Cerebrum उच्चस्तरीय मेंदूचं काम करतो, जसं स्मरणशक्ती, विचार करणे, निर्णय घेणे, भावना, भाषा आणि संज्ञान. जर एखाद्या ॲक्सिडेंटमध्ये किंवा काही दुखापत झाल्यास हा मेंदूचा सेरेब्रम हा पार्ट याला दुखापत झाली तर आपल्या विचार करण्याची शक्ती जाते किंवा भाषा आणि मेमरी लॉस त्यामध्ये होऊ शकतो. ह्युमन ब्रेन बघा, cerebrum, cerebellum, medulla, hypothalamus and pons हे ह्युमन ब्रेनचे पार्ट्स आहेत. प्रश्न 14वा, कोणते अन्न सी जीवनसत्वाचे चांगले स्रोत आहे? तर याचं अचूक उत्तर आहे संत्री, ऑरेंज. ऑरेंज हे एक सिट्रस टाईपचं फ्रूट आहे. यामध्ये लेमन, ऑरेंज आणि टँजरीन इत्यादी प्रकारचे फळं येतात. हा एक चार्ट मी टेबल या ठिकाणी दिलेला आहे व्हिटॅमिन्सचा, की कुठल्या व्हिटॅमिन चा स्रोत काय आहे आणि त्याचं कार्य काय आहे. हे PDF तुम्हाला माझ्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल.
व्हिटॅमिन B3, ज्याला नायसिन असं म्हटलं जातं, अन्नधान्य, मूगडाळ, मासे याच्यामधून मिळतं. व्हिटॅमिन B12, याचं दुसरं नाव आहे कोबॅलामाइन, मासे, अंडी, दूध यामधून ते मिळतं. व्हिटॅमिन C, संत्री, लिंबू, कोथिंबीर हे व्हिटॅमिन सीचे स्रोत आहेत. तसेच व्हिटॅमिन D बघा, सूर्यप्रकाशातून, दूध आणि मासे यांच्यामधून आपल्याला मिळू शकतं. व्हिटॅमिन E त्वचेसाठी, त्वचेचा पोत सुधारण्यासाठी, आपल्या सेल्सचं संरक्षण करण्यासाठी व्हिटॅमिन E फार महत्त्वाचे आहे. ते आपल्याला मिळतं बदाम, सोयाबीन आणि तिळीपासून. व्हिटॅमिन K, पालेभाजी, लसूण यांच्यापासून. व्हिटॅमिन केचं महत्त्वाचं कार्य आहे की रक्तस्राव थांबवणे. स्किनवर एखादी इजा झाली, कट आला तर त्यावेळी सुरुवातीला ब्लड फ्लो होतं, बाहेर येतं, त्यानंतर थोड्या वेळाने ते थांबतं. हे थांबवण्यासाठी व्हिटॅमिन के महत्त्वाचं आहे. प्रश्न 15वा, मानवी रक्तात कोणत्या पेशी शरीराला संसर्गापासून संरक्षण देतात? Which cells in human blood protects the body from infection? तर याचं अचूक उत्तर आहे व्हाईट ब्लड सेल, ज्याला WBC म्हणतात, पांढऱ्या रक्तपेशी. बऱ्याचदा डेंग्यू झालेल्या लोकांना white blood cell WBC कमी झाल्या असं सांगितलं जातं. तर WBCचा उपयोग किंवा WBCचं कार्य मुख्य हे आहे की ते रक्तातून हे जे पॅथोजेन्स असतात त्याच्याशी लढतात आणि इम्युनिटी प्रदान करतात. ब्लड सेल्स बघा, तीन टाईपचे ब्लड सेल्स आहेत, चार टाईप्सचे ब्लड सेल आपण म्हणू शकतो. एक असते RBC, लाल रक्तपेशी, दुसऱ्या असतात WBC, पांढऱ्या रक्तपेशी, नंतर असतात प्लेटलेट्स. त्यानंतर ब्लडमध्ये पिवळसर द्रव्य असतं, त्याला प्लाझ्मा असं म्हटलं जातं. प्रश्न 16वा, गर्भधारणेचा कालावधी मानवात साधारण किती असतो? तर जवळपास 40 आठवडे हा जेस्टेशन पिरियड असतो ह्युमन्समध्ये. तसंच इतर प्राणी जसे गाय, कुत्रा, मांजर यांच्यामध्ये वेगवेगळा जेस्टेशन पिरियड असतो, तो ह्या चार्टमध्ये दिलेल्याप्रमाणे आहे. प्रश्न 17वा, अन्न सडवणारे सूक्ष्मजीव म्हणजेच डिकम्पोजर्स कोणते? तर अन्न सडवणारे सूक्ष्मजीव असतात बॅक्टेरिया आणि फंजाय. प्रश्न 18वा, झाडांचे प्रजनन कोणत्या प्रकारात मोडते? झाडांचे प्रजनन दोन प्रकारात मोडते. एक असतं सेक्शुअल, जे बिया आणि फुलांमधून होतं. दुसरं असतं असेक्शुअल, की जे कटिंग पद्धतीने आपण लावतो. प्रश्न 19, कोणत्या पेशींमध्ये मायटोकॉन्ड्रिया जास्त असतात? तर मायटोकॉन्ड्रिया मसल सेल्समध्ये असतात. तुम्ही ऐकलं असेल, mitochondria is the power house of the cell. Power house म्हणजे काय, तर ते पॉवर म्हणजेच एनर्जी तयार करतो आणि स्टोअर करून ठेवतो. तर ज्या पेशींमध्ये काम जास्त होतं त्या पेशींना एनर्जीची सर्वात जास्त गरज लागणार आहे. जसं मसल सेल्स आहेत, आपल्याला कुठलंही काम करताना मसल पॉवरची आवश्यकता असते, तर अशा ठिकाणी मायटोकॉन्ड्रिया जास्त असतात.
प्रश्न क्रमांक 20, रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी कोणता घटक महत्त्वाचा नाही? तर इतर ऑप्शन जे आहेत, तीन पर्याय आपल्याला महत्त्वाचे घटक दिलेत, जसं संतुलित आहार, पुरेशी झोप आणि नियमित व्यायाम. आणि चौथा ऑप्शन जो आहे सतत अँटीबायोटिक घेणे, हा घटक महत्त्वाचा नाही आणि हा घटक अगदी चुकीचा आहे. सतत अँटीबायोटिक घेतल्याने आपली प्रतिकारशक्ती कमी होऊ शकते. प्रश्न क्रमांक 21, अँटीबॉडी कोण तयार करतो? Who produces antibodies? तर ह्याचं उत्तर आहे बी लिम्फोसाईट सेल्स, ज्या रक्तामध्ये असतात. बी लिम्फोसाईट सेल्स अँटीबॉडीज प्रोड्यूस करतात, जे विशिष्ट रोगाचे जीवाणू असतील त्यांना नष्ट करतात. प्रश्न क्रमांक 22, मानव श्वसन प्रणालीतील वायू देवाणघेवाण कुठे होते? तर याचं उत्तर आहे अल्व्हिओलाय. आपण एका मागच्या प्रश्नामध्ये पाहिलं, अल्व्हिओलायमध्ये रक्त आणि वायू यांची देवाणघेवाण होते, गॅसियस एक्सचेंज. हे बघा, डायग्राम आहे. इथे हा एवढा पार्ट ट्रकिया म्हटलं जातं, त्यानंतर ब्रॉन्काय आणि हा इथे असतो अल्व्हिओलाय. हा पार्ट जर झूम केला तर आपल्याला असा दिसतो. या अल्व्हिओलायमध्ये हे ग्रीन कलरने दिसतोय तो वायू येतो, त्यानंतर हा रेड कलरमध्ये दिसतोय ते आहे ब्लड. हा ग्रीन कलरमधून ऑक्सिजन यांना पुरवला जातो रक्तवाहिन्यांना आणि रक्तवाहिन्यांमधून वाहून आणलेला CO2, carbon dioxide इथे पुन्हा ह्या ग्रीन कलरच्या ट्यूब्समध्ये ॲब्सॉर्ब केला जाईल आणि तो लंग्समध्ये येईल आणि जो तो आपण उत्सर्जन करताना बाहेर टाकणार. प्रश्न क्रमांक 23, एखादा जीवांश किंवा ऑर्गॅनिझम विशिष्ट स्थितीमध्ये जास्त टिकतो, याचं कारण आहे अनुकूल वातावरण. प्रश्न क्रमांक 24, रक्तातील हिमोग्लोबिनचे कार्य काय? तर रक्तातील हिमोग्लोबिनचे कार्य आहे ऑक्सिजन वाहून नेणे. ऑक्सिजन एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी, म्हणजेच ज्या ठिकाणी पेशींचं कार्य होतं आहे, ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी वाहून नेण्याचं काम हे हिमोग्लोबिन करत असतं. त्याचे मुख्य कार्य तीन आहेत की ऑक्सिजन वाहून नेणे आणि कार्बन डायऑक्साईड परत आणणे, आणि त्याचं स्थान जे आहे ते लाल रक्तपेशींमध्ये असतात, म्हणजेच रेड ब्लड सेल्समध्ये असते. प्रश्न क्रमांक 25, एखाद्या प्रजातीचे संघटन किंवा लोकसंख्या वाढ होण्याचे प्रमुख कारण. तर याचं प्रमुख कारण एकच आहे की जन्मदर जास्त, जेव्हा जन्मदर हा मृत्यूदरापेक्षा जास्त असतो तशा कंडिशनमध्ये लोकसंख्या झपाट्याने वाढते. Death rate should be lower and birth rate should be higher.
तर जन्मदर म्हणजेच नॅटॅलिटी आणि मृत्यूदर म्हणजेच मॉर्टॅलिटी. जन्मदर जास्त असेल तर पॉप्युलेशन वाढेल, मृत्यूदर जास्त असेल तर पॉप्युलेशन लोकसंख्या कमी होईल. सो आजचे बायोलॉजीचे 25 क्वेश्चन इथे संपतात. उद्या किंवा